नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे पीक विम्यासंबंधित. तुम्हाला जर पीकविमा पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. सरकारने काही नवीन नियम सांगितलेले आहेत, त्या नियमामध्ये जर तुम्ही बसत असेल तरच तुम्हाला पीकविमा मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला त्यासाठी काही गोष्टी कराव्या लागणार आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या सर्व बघणार आहोत. त्यासाठी बघा, पहिला नियम काय आहे. पीक विम्यासंदर्भात सरकारने निर्णय घेतला की अर्ज भरताना तुमच्या आधार कार्डवरील नावाप्रमाणेच अर्ज भरावा. म्हणजे तुमच्या आधार कार्डवर जर आडनावाने सुरुवात झाली असेल तर अर्ज भरताना आडनावाने सुरुवात करावी. आधार कार्डवर तुमच्या नावाने सुरुवात असेल तर तसा अर्ज भरावा. हा महत्त्वाचा बदल आहे. आधारप्रमाणे तुम्ही नाव टाकले नाही तर अर्ज बाद होऊ शकतो. हे झालं आधारप्रमाणे अर्ज भरण्याचं, जे की अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरा नियम काय सांगतो बघा, सातबारा आणि आधारवरील नाव सारखे असणे गरजेचे आहे. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की शासनाचे अनुदानही आता आधार संलग्न खात्यात जमा होत आहे. त्यामुळे जवळपास सर्वच शेतकऱ्यांचे नाव आधारप्रमाणे आहे. फक्त काही शेतकरी असू शकतात की ज्यांची नावे वेगळी असतील, पण हे शेतकरी गॅजेट आणि शपथपत्र देऊन सातबाऱ्यावरील नाव आधारप्रमाणे करू शकतात. आता काही वयस्कर शेतकरी आहेत की ज्यांचे थंब आधार घेत नाही, त्यांचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. ही समस्या आधारची आहे, महसूल कृषी विभाग किंवा पीक विम्याची नाही. सातबारा आणि आधारवरील नावात पूर्ण बदल नसेल तर काही अडचण येणार नाही. नाव संपूर्ण वेगळेच असेल तर ते मात्र बदलावे लागेल, असे कृषी विभागाच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. आता तिसरा नियम बघा काय सांगतोय, पीक विम्याचा अर्ज भरताना आधार संलग्न बँक खाते असलेला नंबर द्यावा. बँकेत केवायसी केलेल्या जवळपास पूर्ण शेतकऱ्यांचे नाव आधारप्रमाणे आहे, त्यामुळे पासबुकवरील नावाची तेवढी अडचण नाही. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की हे तीन नियम महत्त्वाचे आहे. ठीक आहे, तुमचं नाव तिन्ही ठिकाणी एकच असायला पाहिजे, सारखंच असायला पाहिजे. आधी जर आडनावाने सुरुवात असेल तर त्याच नावाने सुरुवात तिन्ही ठिकाणी असायला हवी, किंवा तुमच्या स्वतःच्या नावाने सुरुवात असेल तर त्याच नावाने तिन्ही ठिकाणी सुरुवात असायला हवी. पुढे त्यांनी काय सांगितलंय बघा, हे का करायचं आहे किंवा कशासाठी गरजेचं आहे ते आपण या ठिकाणी बघतोय. कृषी विभागाने आताच हा निर्णय का घेतला असेल तर मागच्या काही वर्षामध्ये विमा योजनेत अनेक गैरप्रकार वाढले होते. काही शेतकऱ्यांचा विमा परस्पर लाटला जात होता, तसेच अनेक गैरप्रकार घडत होते. याला चाप लावण्यासाठी पीक विमा योजनेत मानवी हस्तक्षेप कमी करून तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करण्याचे उद्दिष्ट आहे. त्याचाच एक भाग म्हणून सरकारने पीक विमा योजना आता आधार संलग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच पीक विमा अर्ज भरताना आधारप्रमाणेच भरावा लागणार आणि नुकसानीची रक्कमही आधार संलग्न खात्यातच जमा होणार आहे. त्याचबरोबर हा निर्णय यासाठी महत्त्वाचा आहे की कुणालाही तुमच्या नावावर परस्पर विमा काढून गैरप्रकार करता येणार नाही. केंद्र सरकारने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे आता प्रत्येक शेतकऱ्याच्या विमा दाव्यावर काय निर्णय घेतला याची माहिती कंपनीला द्यावी लागणार आहे. त्यासाठी आधार क्रमांक महत्त्वाचा आहे. तसेच पीक विमा अर्ज भरताना आधारचा सर्व्हर महसूलचा सर्व्हरमधून जावे लागते, त्यामुळे सर्व माहिती सारखी असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की ह्या सर्व गोष्टी का महत्त्वाच्या आहेत आणि त्या गरजेच्या सुद्धा आहेत, कारण याआधी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे पैसे दुसऱ्यांनीच लाटले होते, त्यामुळे ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तुमच्या आधारमध्ये, तुमच्या सातबाऱ्यामध्ये किंवा तुमच्या बँकेमध्ये काही अडचण असेल नावासंबंधित तर ते त्वरित दुरुस्त करून घ्या, जेणेकरून पुढे तुम्हाला अडचण येणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.